नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रभर नगर परिषदांच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती फुरसुंगी उरुळी देवाची ही नगरपालिका पालिका ही अतिशय चर्चेमध्ये आहे आलेली आहे. कारण महापालिकेतून वगळून या फुरसुंगी उरुळी देवाची जी नगरपालिका नगरपरिषद करण्यात आलेली आहे, तर यामध्ये अनेक उमेदवारांनी आपला फॉर्म भरून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे प्रभाग पाचमधील ओंकार कामठे आपल्याशी चर्चा करण्यासाठी तयार आहेत. ओंकार दादा, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
माझा थेट आपल्याला पहिला प्रश्न असेल की फुरसुंगी हे महापालिकेमध्ये गाव होतं, अगोदर ग्रामपंचायत होती, ती महापालिकेत गेलं, महापालिकेतून वगळून पुन्हा नगर परिषद करण्यात आली, काय याच्या मागचं कारण होतं?
फुरसुंगी ग्रामपंचायत दोन हजार सतरा साली बरखास्त करण्यात आली. त्यानंतर फुरसुंगी ग्रामपंचायत ही पुणे शहरालगत असल्याकारणाने फुरसुंगी गावचा समावेश हा पुणे कॉर्पोरेशनमध्ये करण्यात आला आणि पुणे कॉर्पोरेशनमध्ये गेल्यानंतर गाव गावातील लोकांची ही अपेक्षा चांगली होती की आपल्याला गावचा विकास होईल, गाव गाव चांगले सुधारले जाईल, गावात पिण्याचे पाण्याची सो योजना येतील, रस्ते होतील. परंतु असे कोणतेही दोन हजार तेवीस सालापर्यंत कोणतीही कामं झालेली नाही. गावचा कचरा डेपोची समस्या होती. कचरा डेपोच्या कचरा डेपोमधून लिचेड पाणी ओढ्या नाल्यात येतं आहे, ओढ्या नाल्यातून लिचेडचं पाणी हे विहिरीत मुरलं जातं आहे, त्यामुळं रोगराईची समस्या भयंकर होत गेली. आणि सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम हा टॅक्सचा होता. लोकांना ज्या प्रॉपर्टीचा टॅक्स ती प्रॉपर्टी विकूनसुद्धा भागत नव्हता, अशा प्रकारे कॉर्पोरेशनचा टॅक्स होता. तो टॅक्सच्या जाचाच्या करामुळे आपण नगर परिषदमध्ये जाण्याचा विच गाववाल्यांनी विचार केला व त्याचा सकारात्मक प्रतिसाद महाराष्ट्र शासनाने केला व गाव नगर परिषदमध्ये घेतले. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना त्या नगर परिषदमध्ये गेल्यामुळे सर्वसामान्य लोकांना त्यातून दिलासा मिळाला. त्यामुळे फुरसुंगी गाव हे कॉर्पोरेशनमधून नगर परिषदेत आल्याने सर्व ग्रामस्थ हे आनंदी झालेले आहेत.
काय याचा नक्की काय फायदा होईल ग्रामस्थांना, इथल्या स्थानिक नागरिकांना, रहिवाशांना नक्की काय फायदा होईल?
फुरसुंगी नगर परिषद फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद झाल्याकारणाने फुरसुंगीतील डेव्हलपमेंट, फुरसुंगीचा डेव्हलपमेंट प्लॅन, फुरसुंगीचे टाउन प्लॅनिंग स्कीम ह्या फुरसुंगी नगर परिषदच्याच माध्यमातून केल्या जातील आणि फुरसुंगी नगर परिषदमध्ये जमा झालेला टॅक्स हा फुरसुंगीच्याच हद्दीत वापरला जाईल. त्यामुळे गावचा विकास हा जलद गतीने होणार आहे.
माझा दुसरा प्रश्न आहे की आपण आता हा झाला महापालिकेत गेल्याने काय तोटा झाला, नगर परिषद झाल्याने काय फायदा होईल, आपण उमेदवार म्हणून आता लोकांच्या समोर जात आहात, नक्की आपण यापूर्वी आपली काय विकास कामं या प्रभागामध्ये केली आहेत?
मी इथून मागे म माझ्या वडील सी एस I मच्छिंद्र कामठे यांनी गावचे दोन हजार चौदापासून गावात प्रवेश केला. गावात विविध ठिकाणी विविध विकास कामे केली. त्यात मोलाचे का कार्य असेल ते शिवशंभू महादेव मंदिराचे काम, जे बंद पडलेले काम वडिलांनी चालू केले, ते पूर्ण केले, त्याचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम केला. त्याच्यानंतर गावात संभाजी महाराजांचा पुतळा असेल, शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, तसेच खडकेश्वर मंदिर असेल आणि गावात विविध ठिकाणी चौका चौकात कॅमेरे स्वखर्चाने केलेत, स्वखर्चाने कॅमेरे लावलेत. त्यातून महिलांची सुरक्षितता, यातून अशा विविध प्रकारची कामे सी ए साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत. ते आणि मी स्वतः माझ्या प्रभागात स्ट्रीट लाईट लावलेत, ड्रेनेज लाईनचे काम सॉल्व केलेत. असे वेगवेगळे महिलांना मी अक्कलकोट तुळजापूर दर्शन घडवून आणले. दिवाळीनिमित्त फराळ वाटप केलेले आहे. आणि जिथं पाण्याची समस्या होती त्या पाण्याच्या समस्येसाठी मी माझ्या स्वखर्चातून आता पांडवदंड येथे पिण्याच्या पाण्याच्या टाकीचं बांधकाम करणार आहे. अशा प्रकारे विविध प्रकारची मी स्ट्रीट लाईट असतील कामं करून दिलेली आहेत. आणि इथून पुढं हे सगळी कामे मी माझ्या स्वखर्चातून केलेली आहेत. मला इथून पुढं निधी मिळो निधी न मिळो, मी कोणतेही काम आले तर ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय.
निश्चितच तुम्ही दादा स्वतःच्या खर्चातून एवढी मोठी कामं करताय, लोकांना मदत करताय. मात्र आजही आपण पाहिलं तर कचरा डेपोचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रश्न जाणवतोय. कचरा हा मोठी समस्या फुरसुंगीची आपण पुणे महापालिकेत पाहतोय, आवाज उठवलेला पाहिला तर नक्की काय कचऱ्याचं नियोजन कसं करणार आहात?
इथून मागे न न कॉर्पोरेशन असल्याकारणाने क कचरा डेपोचा फॉलोअप कुणाकडे घेतला तरी तो होत नव्हता. परंतु आता नगर परिषद स्थापन झाल्यापासून नगर परिषदच्या माध्यमातून आपण कॉर्पोरेशनला कचरा डेपोचे आपण फॉलोअप घेऊन कचरा डेपोवर जे लिचेड पाणी येतं आहे तिथं फिल्टरेशन प्लॅन्ट असतील, अशा प्रकारे विविध वेगवेगळ्या कॅपने कॅम्पिंग असेल, असे विविध आपण उपक्रम तिथं राबवून त्या कचरा डेपोपासून सुटका मिळवू शकतो. त्याचा फॉलोअप आपण फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद मार्फत जर चांगले तिथं सभासद निवडून गेले तर त्यांच्या माध्यमातून आपण करून शक करू शकतो.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न की ह्या भागामध्ये टँकर आपल्याला सातत्याने पाहायला मिळते, टँकर लॉबी आपल्याला त्याला पाहायला मिळते, मात्र टँकर असले तरी पिण्याच्या पाण्याची आणि वापरायच्या पाण्याची समस्या भेडसावते. टँकर मुक्त फुरसुंगी असं काय आपली संकल्पना आहे का आणि ती कशी राबवणार आता?
माननीय अजितदादा पवार साहेब यांनी दोन हजार चौदा साली एम जी पीची म pipeline M G P scheme ही फुरसुंगीसाठी अठ्ठ्याहत्तर कोटीची मंजूर केली होती. त्याच्यानंतर त्याचा फॉलोअप माननीय विजय बापू बापू शिवतारे यांनी घेऊन ती स्कीम राबवली. ती स्कीमला ती स्कीम आता चालू होत आहे. ती स्की M G P scheme ही चालू झाल्यानंतर अजितदादांच्या माध्यमातून तिला आता भरपूर परत निधी येईल. तो निधी आल्यानंतर आपल्या गावात पाण्याची समस्या कोणती राहणार नाही. आणि जो टँकर माफियांचा विषय आहे तो एम जी पीचा पिण्याचं पाणी एकदा चालू झालं की तो सगळा सॉल्व्ह होऊन जाईल.
या बाबतीमध्ये आपण रस्त्याचाही प्रश्न त्या ठिकाणी गंभीर आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी घरांची बांधकामं, इमारती पुढं आलेल्या आहेत. रस्त्याचा गंभीर प्रश्न आहे, कसं नियोजन असेल तुमचं?
त्यासाठीच आपण पुणे महानगरपालिकेतून आपण बाहेर येऊन आपला स्वतःचा फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद स्थापन केली आणि उरुळी देवाची नगर परिषद स्थापन झाल्यानंतर आपण डेव्हलपमेंट प्लॅन करू. डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये ते रो रोड आहेत, रस्ते आहेत, ते मोठ्या साईजचे करू. त्यातून आपण त्या रोडची समस्या जी येते ती त्यांना T D R F S आयच्या माध्यमातून आपण ते देऊन ती समस्या बाजूला करून आपण रोड मोठे करू आणि रोड मोठे झाल्यामुळे त्या त्या भागात विकास करण्यास स्कोप तयार होतो. अशा प्रकारे विविध संकल्पना आहेत. आपल्या इथं क्रीडांगणे नाही आहेत, वेगवेगळी धार्मिक स्थळे नाही आहेत, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन नाही आहे. फुरसुंगी हे पुणे शहरालगत असलेलं मुख्य आणि मोठं गाव आहे, पण फुरसुंगी गाव हे खूप खूप मागे राहिलेलं आहे. आता पुणे महानगर फुरसुंगी ही पिंपरी चिंचवडसारखी एक सिटी झाली असती, परंतु ह्या सर्व चुकीच्या निर्णयामुळे हा ह्या गावचा विकास रखडलेला आहे.
माझा दुसरा प्रश्न असेल की या ठिकाणी कचरा डेपो असेल किंवा पाणी जे दूषित झालं आहे, आपण जे मगाशी सांगितलं, तर त्याच्यामुळे आरोग्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाले. तुम्ही किडनीचे आजार असतील, कॅन्सरसारख्या आजारांनी सुद्धा डोकं वर काढलेले. काय नियोजन असेल आपलं की या भागाचा आरोग्याचा प्रश्न आपण मार्गी लावणार आहात?
आपण पुणे महानगरपालिकेतून फुरसुंगी नगर परिषदेत स्थापन करत असताना पुणे महानगरपालिकेने फुरसुंगी नगर परिषद करत असताना एक अट ठेवली होती की कचरा डेपोची जागा ही आम्हाला आमच्या जागे आमच्या ताब्यात मिळावी. त्यावेळेस ग्रामस्थांनी ती जागा फुरसुंगी ग्राम फुरसुंगी उरुळी देवाची जागा ही पुणे कॉर्पोरेशनला हस्तांतरित केली. परंतु पुणे कॉर्पोरेशनला ती जागा हस्तांतरित केल्यानंतर त्या प्रक्रियेचा सहभाग कुणीच घेतला नाही. प परंतु त्याचा आता सभासद फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद सभासद बॉडीने स्थापन झाल्यानंतर आपण कॉर्पोरेशनकडे, पुणे महानगरपालिकेकडे आपण त्याचा फॉलोअप घेऊन तिथं आपण फिल्टरेशन प्लॅन्ट करून जे स्वच्छ पाणी होऊन ते आपण त्या ओढ्या नाल्यात सोडू. त्यातून आपल्या स समस्या कमी होतील आणि पूर्णपणे नाहीशा होण्यासाठी आपण कॉर्पोरेशनकडून जेवढा काही निधी घेता येईल कचरा डेपोसाठी तो आपण घेऊ.
पुढचा प्रश्न असेल की Ajit Pawar आता पालकमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, अर्थ खातं आपल्याकडे आहे, तुम्ही अजित पवारांच्या गटातून त्या ठिकाणी उभे आहात, पण मात्र महिलांच्या सुरक्षेसाठी अगदी माझा शेवटचा हा महत्त्वाचा प्रश्न असेल की महिला महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही तर असा गवगवा आहे, टी व्ही चॅनलवर आपण पाहतोय, पेपरमध्ये ऐकतोय. आपला फुरसुंगी भयमुक्त महिला असं काय प्लॅन आहे का आपला?
फुरसुंगी उरुळी देवाची नवीन शहर स्थापन झाल्या झाल्यानंतर माननीय अजितदादा पवार महारा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांनी आपल्याला सेपरेट फुरसुंगी स्टेशन हे स्थापन केलं. त्या स्टेशन फुरसुंगी पोलीस चौकीसाठी आपल्याला त्यांनी भरघोस निधी दिलेला आहे, जागा दिलेली आहे, त्याचं आपण काम चालू केलेलं आहे आत्ता. आणि प्रत्येक ठिकाणी चौकी, गावात दोन तीन ठिकाणी चौक्या असतील, अशा वेगवेगळ्या ठिकाणी गस्त घालण्यासाठी नियोजन केलेलं आहे. फक्त त्याचा आपण फॉलोअप घेऊन तो विषय आपण मार्गी लावणार आहे. आणि गावात पूर्ण संपूर्ण गाव हे सी सी टी व्ही कॅमेऱ्या अंतर्गत असणार आहे. त्यामुळे इथं कुठलीही कुठल्याही महिलेलाच असुरक्षित असं वाटणार नाही, असं गाव आम्ही करून दाखवू.
माझा शेवटचा प्रश्न, आपण आता अनेक ठिकाणी फिरताय, मतदारांच्या गाठी भेटी घेताय, अनेक आश्वासनं देताय, महायुतीमध्ये तुमचा अजित पवारांचा गट आहे, राष्ट्रवादी आहे, तर नक्की तुम्हाला प्रतिसाद कसा वाटतोय आणि तुम्हाला निवडून येण्याची खात्री आहे का?
मला लोकांनी इतका प्रतिसाद दिला आहे, मला लोक आत्ता म्हणतायत की तू निवडून आलेलाच आहे, फक्त किती मतांनी निवडून येणार आहे ह्याची आता गणितं तुम्ही करा, तुमचा गुलाल उधळलेलाच आहे.
तर हे होते ओंकार कामठे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रभाग पाचमधील उमेदवार होते. त्यांनी अनेक प्रश्नांवरती आपल्याशी सडेतोड अशी मुलाखत दिलेली आहे. त्यांनी अनेक मुद्द्यांना हात घातलेला आहे आणि एक उत्कृष्ट फुरसुंगी आणि उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये काम करून नक्कीच विजयाचा झेंडा ते रोवणार अशी खात्री त्यांनी व्यक्त केली आहे. आपण पाहत रहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.